नमस्कार, मी प्रज्ञा. माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा मला अनेकांनी प्रत्यक्ष भेटून, फोन करून किंवा व्हॉट्सअपद्वारे दिल्या. त्यावेळेस त्यांना thank you म्हणण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी मी हे जे काव्य केलं आहे त्याचं नाव आहे आभार. आभार. आनंदल्या क्षणांचे आयुष्य माझे असावे, आनंदल्या क्षणांचे आयुष्य माझे असावे, मित्रमैत्रिणींसवे सुख मोहरत जावे, मित्रमैत्रिणींसवे सुख मोहरत जावे. मैत्रगणा भेटता पुनश्च बालपण यावे, भरभरलेल्या सुखाचे आयुष्य नित्य व्हावे. मैत्रगणा भेटता पुनश्च बालपण यावे, भरभरलेल्या सुखाचे आयुष्य नित्य राहावे. शुभेच्छांनी तुमच्या दिवस समृद्ध व्हावा, शुभेच्छांनी तुमच्या दिवस समृद्ध व्हावा, आनंद त्याचा दाही दिशात पहावा. मनामनांचे ओझे पुरात वाहूनी जावे, मैत्रीच्या या आपुलकीचे पुष्पगुच्छ सुगंधित व्हावे. शुभेच्छा स्वीकारुनी मन उल्हसित व्हावे, अन आभार मानण्या शब्द तोकडे पडावे. मित्रमैत्रिणींनो, तुमच्या शुभेच्छांनी दिवस मला वैशिष्ट्यपूर्ण भासला. सर्वांना धन्यवाद देता देता आनंद मनोमनी दाटला. अशा प्रकारे मी आभाराची कविता लिहिली आहे. याचा वापर तुम्हीही लोकांना आभार प्रदर्शित करण्यासाठी वापरू शकता. कसं वाटलं हे काव्य? आवडलं असेल तर फॉरवर्ड करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.